नेते आज आपल्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेत प्रवेश करीत आहेत. अर्जुनजी सलगर साहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे भवानी शिंदे साहेब आप आगे बढ़ो, जय भवानी. या ठिकाणी सलगर साहेबांचा शिवसेनेत प्रवेश झालेला आहे. या महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व, कर्तृत्व, दातृत्व आणि नेतृत्व याचा सुरेख संगम असलेले माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं कार्यकर्तृत्व पाहून या महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातून अनेक मान्यवर कार्यकर्ते, पदाधिकारी शिवसेनेत प्रवेश करीत आहेत.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर माननीय दिघे साहेब यांच्या विचारधारेनुसार आणि महाराष्ट्राचा झंझावात माननीय एकनाथभाई शिंदे यांच्या प्रभावी नेतृत्वाखाली मला काम करायची इच्छा आहे. मी आतापर्यंत महाराष्ट्रात दोन लोकसभा, दोन विधानसभा लढवल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये वंचित, रासप, एम आय एम अशा पक्षाचा प्रवास करून आता शिंदे साहेबांच्या सोबत शिवसेनेमध्ये कायमचं काम करण्याची माझी इच्छा आहे. साहेबांनी मला तशी जबाबदारी द्यावी आणि केवळ एक महिन्यामध्ये मी सोलापूरमध्ये किमान पन-, पन्नास शाखा बांधणार आहे. ते पन्नास शाखा बांधण्यासाठी मला साहेबांनी परवानगी द्यावी आणि त्यानंतर साहेब जे काय जबाबदारी देतील ती जबाबदारी मी पूर्णपणे पार पाडेन. कुठलीही अट शर्त न ठेवता मी माननीय एकनाथभाई शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात काम करणार आहे.
धन्यवाद सलगर साहेब.
अर्जुन सलगर, तुमचं स्वागत आहे. पहिला माणूस भेटला मला की काही न मागता पन्नास शाखा बांधणार. धन्यवाद.